याच्यानंतर आपण आपल्या अकॅडमीची विद्यार्थिनी मनस्वी नाईक, जिने मुंबई शहर पोलीस पदी आणि मुंबई मध्यवर्ती कारागृह पोलीस अशा दोन ठिकाणी बाजी मारलेली असून त्यांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. AXN ZONE अकॅडमीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? AXN ZONE अकॅडमीमध्ये योग्य प्रकारे परिपूर्ण तयारी घेतली जाते का? तुम्हाला इथं योग्य प्रकारे मार्गदर्शन लाभले आहे का? तुम्हाला जे लेखीचे सर असतील या फिजिकलचे सर असतील यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? त्यांचा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये फायदा होतो का?
सर्वप्रथम मी सांगेल की मी ह्या AXN ZONE अकॅडमीत प्रवेश केला ते कारण माझी वहिनी मीरा भाईंदर पोलीसमध्ये आहे. भास्कर सोनावणे सर, वहिनीने सरांकडे म्हणजे विचारलं होतं की माझी नणंद आहे, तिला ॲडमिशन करायचं आहे. तर वहिनीमुळे मी AXN ZONE ACADEMY join केली. तसेच सोनावणे सर, मी 2018पासून मी ट्राय करते सेल्फ स्टडी करायची, सेल्फ ग्राउंड करायची, पण खरंच अकॅडमी सेल्फ काहीच होत नसते. अकॅडमी जॉईन केल्यावर खूप माझ्यामध्ये इम्प्रूव्ह झाला. मी ग्राउंड लास्ट टाईम मुंबईचं ग्राउंड दिलेलं, 33चं ग्राउंड मारलेलं आणि ह्या वेळेस 45चं. म्हणजे सरांनी ते करून घेतलं. आपण सेल्फ करतो तेव्हा नाही, माझं हे दुखते, मला नाही होणार, मी नाही करू शकत, मी थांबते, मी थकले. आणि अकॅडमीचा फायदा हा असतो की सर आपल्या मागे नाही थांबायचं नाही, करायचंच आहे. आणि आपण सरांच्या भीतीमुळे आपण थांबत नाही, ते पूर्ण कवर करतो. आणि एक्झाम AXN ZONE अकॅडमीमध्ये दर 15 दिवसांनी एक्झाम असते. आणि मला मी भरती देताना मला कधी वाटलंच नाही की मी म्हणजे मला असं वाटायचं मी एक्झाम म्हणजे अकॅडमीतच देते, उलट मी इथे घाबरायची हे एक्झामच्या वेळी ग्राउंड देताना, पण तिकडे मला काय वाटलंच नाही. असं वाटलं की अकॅडमीतच एक्झाम देते असं वाटलं मला खूप. आणि शॉर्टपुट आणि तिकडे आम्हाला कॉन्स्टेबल होत्या, त्या पण खूप छान होत्या. प्लस माझा शॉर्टपुटमध्ये जायचं नाही, ते कसं रनिंग वाढली का शॉर्टपुट जायचं ना असं झालेलं माझं. माझी रनिंग बेस्ट झाली, 800 आउट ऑफ झालं, 100 पण 12चं यायचं आणि शॉर्टपुट माझा कमी जायचा. मग तेव्हा भास्कर सरांनी भास्कर सर आणि ज्योत्स्नाताई त्यांनी प्रॅक्टिस घेऊन माझा शॉर्टपुटसुद्धा मी आउट ऑफ केला. आणि लेखीबद्दल सांगितलं तर सर मनीष पेले सर, मी लास्ट टाईम मला 45 होते, मुंबईची मी एक्झाम दिलेली आणि आता 84 आहेत. तसेच मला काहीच, खरं सांगते तर म्हणजे मला स्टडीमध्ये एवढं असते तर मला काहीच माहीत नव्हतं. मॅथ्स माझं होतं पण एवढं पण नव्हतं आणि मराठी ग्रामर तर मला काही यायचंच ना असं वाटते मला. सरांनीच ते कव्हर करून घेतलं. असं मराठीमध्ये एक चॅप्टर पण नाही की तो आम्हाला येत नाही म्हणून सरांनी तोंडपाठ करून घेतलं. कुठे पण आम्ही स्टडी लायब्ररीला सर एकत्र जायचो, अकॅडमीत एकत्र यायचो. मी सकाळी 7 वाजता 10 वाजता लेक्चर असायचा, लेक्चरवरून लायब्ररीत जायचे. सर पण आमच्यासोबत असायचे. सरांनी आमच्याकडून खूप म्हणजे खूपच त्यांनी आमच्यासाठी मेहनत घेतली, कधीच विसरू नाही शकत आम्ही सरांना. त्यांचा परिवार असून त्यांना सोडून ते आमच्यासोबत राहायचे. स्टडी कशी करायची, नुसतं वाचलं म्हणून झालं नाही असे सर आम्हाला सांगायचे. ते आपल्याला काय समजते आणि काय नाही हे सरांमुळे समजलं. म्हणजे नुसतं आपण वाचतात वाचतात त्यातलं काही येते नाही. आणि सर आम्हाला कुठे पण आम्ही चालत असतील, खात असतील, तिकडे पण क्वेश्चन विचारायचे.
मला शेवटचा प्रश्न, AXN ZONE ACADEMY जेव्हा तुम्ही जॉईन केलं तेव्हापासून तुमच्या सध्यामध्ये काही बदल झाला होता का आणि AXN ZONE अकॅडमीमुळे तुमचा काही फायदा झाला आहे का? AXN ZONE ACADEMY तुम्हाला यश प्राप्त झालं आहे का? याबद्दल तुमचं काय मत आहे?
फायदा तर खूपच आहे. मी 2018 पासून प्रॅक्टिस सेल्फ करायची, पण सेल्फ करून माझ्यात नाही एवढा बदल झाला. मी अकॅडमी जॉईन केली तेव्हाच माझ्यात आणि तेव्हाच यश मला प्राप्त झालं. मी 2018 ते आता 2025मध्ये म्हणजे कमी <laughs> जास्त 7 वर्षाचा हा संघर्ष मी पण सोडला नाही ते.
Thank you. Manasvi Naik यांना मी AXN ZONE ACADEMY परिवारातर्फे पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.